मी फक्त तुझीच भाग 12. अलका आईकडे जायचं म्हणत होती, तेही तिची इच्छा होईल तेव्हा येईल असं म्हणत असल्यामुळे राजला टेन्शन येतं. राज म्हणाला, अलका नाही हा, मी नाही जाऊ देणार तुला. वाटलं तर उद्या सकाळी तुला सोडतो आणि संध्याकाळी घ्यायला येतो. अलका म्हणाली, ठीक आहे, उद्या मला सोड, पण मी संध्याकाळी नाही येणार. जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हाच येईल. ही तुझी शिक्षा. राज म्हणाला, तू जाणार नाही आहेस समजलं? आणि जायचं असेल तर एका दिवसात यायचं, नाही आलीस ना तर उचलून आणीन. अलका म्हणाली, तू नेहमी तुझ्या मनासारखंच का करतं रे? तुझ्या बॉडीचा वापर फक्त मला उचलण्यासाठीच करतोस का? राज म्हणाला, मग तू माझं ऐकतेच का? अलका म्हणाली, मला झोप येत आहे, दुपार झाली आहे, मी झोपते. अलका बेडवर त्याच्याकडे पाठ करून झोपते. राज बसलेला असतो. राज मस्तीची लहर येते. राज तिच्या पाठीवर बोट फिरवायला लागतो. ती शहारते. ती डोळे मिटून घेते. तो तिची मज्जा घेत असतो. अलका वैतागून अलका म्हणाली, राज काय चालू आहे तुझं? झोपू दे ना. राज म्हणाला, झोप ना, मी कुठे काय करत आहेत. अलका म्हणाली, ओके, मी चालले दुसऱ्या रूममध्ये, तू कर तुला काय करायचं आहे ते. अलका उठून दुसऱ्या रूममध्ये जायला लागणारच की राज तिला परत बेडवर ओढून घेतो. राज म्हणाला, खबरदार माझ्यापासून लांब जायचं नाव जरी घेतलं तर. अलका म्हणाली, तू मला झोपू देत नाही आहे, मग काय करू? राज म्हणाला, झोप, पण माझ्याजवळच झोप, माझ्या मिठीत. अलका म्हणाली, अजिबात नाही. ती त्याच्याकडे परत पाठ करून झोपते. आता राज चिडतो. राज म्हणाला, तू का सारखी सारखी माझ्याकडे पाठ करून का झोपतेस? थांब आता, असं म्हणून तो तिच्या पाठीवर किस करायला लागतो. अलका पुन्हा वैतागून त्याच्याकडे तोंड करते. अलका म्हणाली, तू नाही ना ऐकणार माझं? राज म्हणाला, अजिबात नाही. तो तिच्या कमरेतून हात घालून जवळ ओढतो. अलका त्याच्या मिठीत जाते. अलका बोलायला जाणार त्याआधीच तो तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. तसेच एकमेकांच्या मिठीत झोपी जातात. संध्याकाळी 5च्या दरम्यान अलकाला जाग येते. ती अजूनही राजच्या मिठीतच असते. ती त्याचा हात बाजूला काढून फ्रेश होऊन खाली जाते. थोड्या वेळात राजलाही जाग येते. तो त्याचा हात बेडवर फिरवत असतो. अलका बेडवर नाही म्हणून उठून फ्रेश होऊन खाली येतो. अलका म्हणाली, अरे उठलास? थांब मी कॉफी बनवून आणते. तिच्यासोबत किचनमध्ये रमाबाईही होत्या, त्यांच्या घरकाम करणाऱ्या काकू. राज येताच त्या निघून जातात. त्यानेच जायला सांगितलं होतं. राज तिच्याकडे बघत होता आणि विचार करत होता. राज मनात म्हणतो, किती सुंदर दिसते माझी अलका साडीत. त्यात तिने कमरेत खोचलेला पदर. मी कधीच तिला साडीत नाही बघितलं. तिला साडीत जमत नाही तरी खटाटोप वेडी माझी अलका.
राज तिला मागून मिठी मारतो, तशीच ती घाबरते. अलका म्हणाली, राज काय करतो आहेस तू? आपण किचनमध्ये आहोत, कोणी बघेल ना, चांगलं नाही ना वाटणार, सोड ना, तू हॉलमध्ये जाऊन बस बरं. राज म्हणाला, मी माझ्या बायकोला मिठी मारतो आहे आणि तसंही इथे कोणी नाही आहे, कोणी आलं तरी मी नाही घाबरत, लवकर ये हॉलमध्ये. राज हॉलमध्ये जाऊन बसतो. अलका ही कॉफी घेऊन येते. अलका म्हणाली, जाऊ दे ना आईकडे, मला माझे कपडे पण आणायचे आहेत. मी साडी कुठे रोज नेसू, उद्या ऑफिसलाही जायचं आहे ना, मग मला कपडे नको का? राज म्हणाला, तुला नुसता बहाणा हवा आहे जाण्यासाठी. तू रूममध्ये ये, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. राज तिला रूममध्ये घेऊन जातो. तिचा हात धरून क्लोथ सेक्शनमध्ये घेऊन जातो. तो एक साईडचं डोर ओपन करतो. अलका म्हणाली, हे काय आहे? म्हणजे कोणाचे कपडे आहेत? राज म्हणाला, ही रूम माझी आहे, हे कपाट माझं आहे. तू माझी बायको आहेस म्हटल्यावर हे तुझंच राहील ना. मी सगळ्या वस्तू तुझ्यासाठी घेतल्या आहेत. साड्या, पंजाबी सूट, वॉच, ज्वेलरी सगळं कोमल आणि मिताच्या मदतीने घेतलं आहे. अलका म्हणाली, वा, आधीच सगळी तयारी करून ठरवलीस. राज म्हणाला तिला मिठी मारून, मग माझ्या अलकाला कशाची कमी नको म्हणून एवढा खटाटोप. अलका म्हणाली, पण मी तुला अजून माफ नाही केलं आहे बरं का. मी खाली जाते, जेवणाचं बघावं लागेल ना मला. राज म्हणाला, तुला काही बनवायची गरज नाही आहे, रमाबाई बनवतील. अलका म्हणाली, मला नाही आवडत असं जेवण मी बनवणार, मला नाही माहीत. राज म्हणाला, पण येतं ना बनवता, नाही तर माझं काही खरं नाही. अलका म्हणाली, डॉन्ट वरी, परिस्थितीने खूप काही शिकवलं आहे गं मला. आज तुझ्या आवडीचं जेवण बनवते. अलका खाली किचनमध्ये येते. रमाबाई किचनमध्ये असतात. ती रमाबाईंना बाहेर जायला सांगते. त्या नाही म्हणत असतात सुद्धा ती त्यांना जबरदस्ती जायला सांगते. अलका जेवण बनवायला घेते. एक तासात तिचा स्वयंपाक पूर्ण होतो. ती रूममध्ये जाते, पण राज रूममध्ये नसतो. रामू काका म्हणाले, बाईसाहेब, राजबाबा लायब्ररीत आहेत, तीस बघा समोरची रूम आहे. अलका म्हणाली, thank you काका, आणि मला बाईसाहेब नका म्हणून, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, मला अलका म्हणा. रामू काका म्हणाले, अलका नाही पण ताई म्हणून हाक मारेल. अलका लायब्ररीत जाते. राज लॅपटॉप घेऊन काम करत असतो. अलका म्हणाली, कधीपासून शोधत आहे तुला आणि तू इथे बसला आहेस, चल ना जेवायला. अलकाचं लक्ष लायब्ररीत तिला पुस्तकांवर जातं.
ती खूप अवाक होते लायब्ररी बघून, कारण खूप मोठी असते ती लॅब, त्यात खूप सारी बुक्स. राज म्हणाला, आवडली? अलका म्हणाली, खूप. किती भारी आहे लॅब, मी पण आलं तर चालेल का? राज म्हणाला, का नाही, हे सगळं तुझंच आहे अलका, तू हवं तेव्हा येऊ शकते. अलका म्हणाली, thank you. बरं चल जेवण करायला, नाही तर थंड होईल ते. अलका आणि राज बाहेर येतात. राज येऊन चेअरवर बसतो. अलका एक एक वस्तू आणत असते. राज म्हणाला, तुला कोणाची हेल्प घेता येत नाही का? अलका म्हणाली, अरे मी आणत आहे ना, मग का उगाच चिडतो आहेस? राज म्हणाला, तुला काय गरज आहे काम करायची, घरात माणसं आहेत ना काम करायला. अलका म्हणाली, अरे झालंस, तू बघ तरी मी काय बनवलं आहे ते, का चिडतो आहेस काय माहिती, उद्यापासून नाही करत बस. राज अलकाने काय काय बनवलं असं बघत असतो. तो तर खूप खुश होतो बघून, कारण अलकाने पनीर मसाला, व्हेज पनीर पुलाव आणि रोटी बनवलेली असते, सोबत सॅलड. अलका त्याला जेवण वाढते. तो एक घास खातो. राज म्हणाला, हे तू बनवलं आहेस? माझी अलका परफेक्ट शेफ कधी झाली? अप्रतिम जेवण आहे. तो जेवण संपवत अलका म्हणाली, एवढं छान जेवण बनवलं की नाही, मग मला जाऊ दे ना आईकडे, छोटासा फेस करून. राज म्हणाला चिडून, तुला एकदा सांगितलं ना नाही जायचं म्हणून, मग का हट्ट करत आहे तू? आणि जरी तुला ऐकायचं नसेल, तुला जे करायचं ते कर. राज रागात निघून जातो. अलकाला वाईट वाटतं की तिला तो आईकडे जाऊ देत नाही. ती पण आवरून रूममध्ये येते. राज लॅपटॉपवर काम करत असतो. ती मोबाईलमध्ये गेम खेळत असते. बराच वेळानंतर तिला झोप यायला लागते. तिला साडीत झोप तर लागणार नसते. ती उठून क्लोथ सेक्शन ओपन करते. नाईट ड्रेस नसतो. अलका म्हणाली, आता मी काय घालू, मला साडीत झोप नाही येणार. यायचंच एक टी शर्ट किंवा शर्ट घालते आणि खाली शॉर्ट्स. ती राजचा टी शर्ट घालते आणि तिला खूप लूज होतो आणि खाली शॉर्ट्स घालते. अलका बाहेर येते. ती बाहेर येते. राज तिला बघून वेडाच होतो. ती एक पिलो आणि ब्लँकेट घेते आणि सोफ्यावर झोपायला जाते. राज हे बघतो. पहिलेच चिडलेला असतो. तिला सोफ्यावर झोपलेलं बघून अजून चिडतो. राज म्हणाला, तू सोफ्यावर का झोपलीस? अलका म्हणाली, मला तू नीट झोपून नाही देत ना म्हणून. राज म्हणाला, तू बेडवर ये झोपायला, काय गरज आहे सोफ्यावर झोपायची? अलका म्हणाली, नको, मी इथेच झोपते, चल गुड नाईट, मला खूप झोप येत आहे. राज म्हणाला, तू बेडवर येते की नाही ते सांग, उगाच मला चिडायला लावू नको. अलका म्हणाली, नाही येत जा. अलका ब्लँकेट डोक्यावर घालून झोपते. तिला राजचा आवाज येत नाही म्हणून ती ब्लँकेटमधून डोकावून बघते.
तो तिला कुठेच दिसत नाही. ती उठून बसते. ती त्याला शोधायला बाहेर येते. तो दिसत नाही म्हणून ती परत रूममध्ये येते. राज मागून येऊन तिला उचलून घेतो. अलका घाबरते. राज म्हणाला, तू माझ्यापासून लांब का झोपलीस? अलका म्हणाली, तू झोपू देत नाही ना मला. दुपारी पण किती त्रास दिलास तू आणि तसंही मी तुला माफ नाही केलं आहे. अजून तुझी शिक्षा बाकी आहे ना? राज म्हणाला, काय आहे शिक्षा? अलका म्हणाली, तू मला मिठी मारायची नाहीस, माझ्याजवळही यायचं नाही. राज म्हणाला, ए ही शिक्षा नको हा, दुसरी काही दे. अलका म्हणाली, मग मी उद्या आईजवळ जाते. मला वाटेल तेव्हा येईल. तू मला फोर्स करणार नाहीस येण्यासाठी. पहिले मला तू खाली सोड. राज तिला बेडवर बसवतो आणि तीही तिच्या बाजूला बसतो. राज म्हणाला, तू मुद्दाम करतेस ना मला त्रास देण्यासाठी? अलका म्हणाली, हो देते मी त्रास तुला, कारण तूही खूप त्रास दिला आहेस मला. राज म्हणाला, मी तुझी कोणतीच शिक्षा ऐकणार नाही आहे, समजलं? अलका म्हणाली, का? राज तिला जवळ खेचून तिला बेडवर आडवी करतो. तोही तिच्या बाजूला झोपतो. तिला घट्ट पकडलेलं असतं. राज म्हणाला, का मला तुझ्यापासून लांब जायला सांगतेस? आधीच खूप राहिलो आपण, आता नाही. अलका म्हणाली, राज किती घट्ट पकडला आहेस तू मला, सोड ना, दुखत आहे. मला तू कुठेच जाऊ देणार नाही आहेस का? राज म्हणाला, नाही, नाही जाऊ देणार आहे. आणि हे काय कपडे घातलेस? तू मला वेड लावायचा आहे का? आधीच जीव घेतेस माझा, तो काही कमी आहे का? अलका म्हणाली, मग काय घालू रात्री? तू मला जाऊ दिलं तरी नाही आईकडे कपडे घ्यायला, मग घेतला तुझा टी शर्ट. झोपू दे ना आता, सकाळी लवकर उठायचं पण आहे. आणि तुझं काय चालू आहे? अलकाची बडबड चालू असते. राज तिला असं बघून बेभान झाला होता. त्याचं लक्ष तिच्या ओठांवर जातं. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवत आवेगाने किस करू लागतो. अचानक झाल्याने अलकाचा गोंधळ उडतो. ती त्याला प्रतिकार करत असते, पण तिची ताकद कमी पडत असते. नंतर तो तिच्या उघड्या खांद्यावर किस करतो. दोघांचेही श्वास जड झालेले असतात. तीही उठून बसते. राज म्हणाला, काय झालं? का उठलीस तू? अलका म्हणाली, मी दुसऱ्या रूममध्ये जाते. ती त्याच्या उत्तराची वाट न बघता निघून जाते. राज म्हणाला, मी खूप घाई करतो आहे का? एक तर माझं लग्न खूप घाईत झालं आहे, पण मी तिला पहिल्यांदाच थोडी ना किस करतो आहे. आता मात्र तो चिडतो. इकडे अलका झोपायचा प्रयत्न करत असते, पण तिला राहून राहून मागचं आठवत असतं. ज्या याने बेभान झाला होता ती घाबरली होती. असं नव्हतं की त्याने तिला किस केलं नव्हतं, पण आज काही वेगळीच फिलिंग आली तिला. ती विचार करतच होती. जा ते राजला झोप येत नसते.
तो उठून तिथे जिथे अलका झोपली आहे तिथे येतो. अलका झोपली असते. तो तिला उचलून त्यांच्या रूममध्ये आणतो. तिला बेडवर झोपवतो आणि तोही झोपतो. सकाळी राजला जाग येते. अलका त्याच्या कुशीत झोपली असते. राज म्हणाला, किती गोड दिसते माझी अलका झोपेत. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि एक्सरसाइज करायला जातो. अलकालाही जाग येते. ती उठून बसते. तिला आश्चर्य वाटतं आपण इथे कसं आलो म्हणून. ती आजूबाजूला बघते. तिला राज कुठेच दिसत नाही. ती त्याला हाक मारते. अलका म्हणाली, राज, राज कुठे आहेस तू? राज म्हणाला, अलका मी इकडे आहे जिममध्ये. अलका उठून जिम रूममध्ये जाते. राज एक्सरसाइज करत असतो आणि त्यात तो शर्टलेस असतो. त्याचं घामाने भिजलेलं शरीर आणि व्यायाम केल्यामुळे फुललेले मसल्स. ती त्याला भान हरपून बघत होती. किती भारी दिसतो यार. अलका म्हणाली, काय मी पण माझाच आहे तो. तिला त्याच्याच विचारांवर हसू येतं. राज म्हणाला, हो तुझाच नवरा आहे मी, बघ मला किती बघायचं आहे ते, तुझाच आहे मी. राजच्या अशा बोलण्यामुळे ती ओशाळते आणि जायला निघते. राज तिला हात धरून मागे खेचतो आणि मागून मिठी मारतो. अलका म्हणाली, राज सोड ना मला, ऑफिसला जायची तयारी करायची आहे ना. तू काय उशिरा येशील पण मला लवकर जावं लागेल ना. राज म्हणाला, सोडतो मी, पण मला गुड मॉर्निंग किस हवी आहे, त्याशिवाय नाही सोडणार. अलका म्हणाली त्याच्याकडे वळून त्याच्या गळ्यात हात टाकत, किस माझा बाबूला पण नाही भेटणार. ती त्याला धक्का देऊन बाथरूममध्ये पळून जाते. राज म्हणाला चिडून, तू ये बाहेर मग बघतो तुला. अलका त्याला तोंड वाकडं करून दाखवते. अलका तिचं आवरून बाहेर आली आणि राज जवळ जाऊन बसली. तिला हसू येत होतं आणि राज तिला खाऊ की गिळू या नजरेनेच बघत होता. तिला माहीत होतं तो चिडला आहे, तरी ती त्याची मजा घेते. ती उठून ड्रेसिंग टेबलजवळ जाते. अलका म्हणाली, अरे कोणाला तरी काही हवं होतं पण नाही घेता आलं. राज आता मात्र चिडतो. तिला उचलून बेडवर ठेवतो. ठेवतो म्हणण्यापेक्षा ती जवळजवळच उचलून फेकतो. अलका जवळ येते. राज म्हणाला, बोल आता काय बोलले होते? खूप हसू येत होतं ना माझ्यावर, आता हसून दाखव बरं. अलका म्हणाली, अरे तू तर सिरियस झालास, मी तर मजाक करत होते, मी तुझी अलका आहे की नाही? राज म्हणाला, पण मी नाही ना मजाक करत. असं म्हणताच तो तिला लिप्सवर किस करतो. अलका म्हणाली, तू नेहमी मला जबरदस्तीच किस करतो, जा मला नाही बोलायचं तुझ्याशी, मी जात आहे ऑफिसमध्ये, बाय. राज म्हणाला, गाडीने जा, मी ड्रायव्हरला सांगितलं आहे तुला घ्यायला आणि सोडायला येईल आणि गार्ड पण येईल सोबत. अलका म्हणाली, काही गरज नाही आहे गाडीची, मी कॅबने जाईल आणि मी माझी काळजी घेऊ शकते. राज म्हणाला, अलका मला चिडायला लावू नकोस, मी जे सांगेल तेच होईल.
अलका म्हणाली, मी नाही जाणार, नाही जाणार म्हणजे नाही जाणार. तुला काय करायचं ते कर. राज आता खूप चिडतो आणि रूममधला फ्लॉवर पॉट फेकतो. अलका घाबरते, पण ती तसं न करता खाली निघून जाते. रमाबाईला राजचं ब्रेकफास्ट सांगून कॅबने ऑफिसला निघून जाते. इकडे रूममध्ये राज रागाने लाल झाला होता. राज म्हणाला, इथे मी चिडलो आहे आणि ही निघून गेली. काही ऐकूनच घेत नाही माझं ती. गाडीने जा बोललो ना, पण नाही, स्वतःची मनमानी करायची सवय आहे ना तिला. अलका ऑफिसला पोचते. ती रागात निघून आली होती म्हणून ब्रेकफास्ट काय साधा चहा पण पिला नव्हता. अजून तरी कोणी आलं नव्हतं. अचानक तिचा हात गळ्यातील मंगळसूत्रावर जातं. ती घाईत आली होती म्हणून ती काढायला विसरली होती. अलका म्हणाली, अरे देवा, मी विसरले वाटतं, काढावं लागेल, कोणी बघितलं ना अजून चर्चेला विषय. ती मंगळसूत्र काढून घेते. ती कॉफी एरियात जाते आणि कॉफी घेते. मागून कोमल आणि मीताही जॉईन होतात. कोमल म्हणाली, काय मिसेस ठाकूर, काय म्हणतेस? कुठे गेले आमचे जिजू? अलका म्हणाली, तुझा खडूस आखडू जिजू घरीच आहे. मीता म्हणाली, दी काय झालं, तू उदास का आहेस? अलका म्हणाली, काही नाही गं. कोमल म्हणाली, आता सांगतेस का? अलका त्यांना सगळं सांगते, त्याला आलेला राग आणि त्यांचं भांडण. अलका म्हणाली, मी गाडीने नाही येऊ शकत. अजून आमच्या नात्यांबद्दल कोणालाच माहिती नाही आहे. मी गाडीने फिरायला लागले तर ऑफिसमध्ये चर्चेला विषय नाही का? पण याचं हट्ट की गाडी आणावी लागेल. त्यावरून वाद झाला आमचा. चला लागा कामाला, तसेही खूप काम पेंडिंग आहेत. तिघी निघून जातात आणि कामाला लागतात. राजही येतो आणि डायरेक्ट कॅबिनमध्ये येतो. मीताही तिचं काम करत असते. राज तिला डिटेल मागत असतो. राज म्हणाला, मिस मीता, मला सगळे डिटेल्स द्या. मीता म्हणाली, सर 7 दिवसाचे डिटेल आहेत. जरा घाबरून. राज म्हणाला, आणि अजून 2 दिवसांचे कुठे आहेत? मीता म्हणाली, सर मी 2 दिवस रजेवर होते. राज म्हणाला, का? मीता म्हणाली, सांगते सर. मी ती त्याला आपल्या प्रियकरांचा मोठा भाऊ म्हणून सगळं सांगते. बोलण्याच्या ओघात बिचारी तिच्या काकाने अलकाच्या मानेवर चाकू ठेवला होता हेही सांगून देते. राज म्हणाला, मिस मीता, तुमच्या अलका दिदीला बोलावून आणा, तो एकदम शांतपणे बोलतो. मीता बाहेर येते आणि अलकाला राजचं निरोप देते. मीता म्हणाली, दीदी सॉरी. अलका म्हणाली, काय झालं सॉरी बोलायला? मीता म्हणाली, दीदी चुकून मी राज सरांना त्या दिवशीचं सांगितलं. ती राजचं आणि तिचं काय बोलणं झालं ते सांगते. अलका म्हणाली, तो काही बोलला का? ती आतल्या परिस्थितीचा अंदाज घेत होती. मीता म्हणाली, नाही दी, ते एकदम शांतपणे बोलले.
अलकाला समजलं की आता आपलं काही खरं नाही. त्यात त्यांचा सकाळचा वाद आणि आता हे आपलं आता काहीच खरं नाही. कॅबिनचं डोअर नॉक करते. राज म्हणाला, येस कम इन. अलका म्हणाली, मला बोलावलं का? ती त्याचा चेहरा बघत होती, पण तिला काहीच समजत नव्हतं. राज म्हणाला, बस चेअरवर. तुला काही सांगायचं आहे का? त्याने शांतपणे विचारलं. अलका म्हणाली, मला काहीच नाही सांगायचं. तिनेही शांतपणे उत्तर दिलं. राज म्हणाला, राज हात टेबलवर आपटत, तू स्वतःला झाशीची राणी समजतेस का? काय गरज आहे दरवेळेस जीव धोक्यात घालायची? पण नाही, तू थोडी ऐकणार आहेस. तुझ्या तुझ्या मनात येईल असंच वागणार तू. अलका म्हणाली, का चिडचिड करतो आहेस तू? काही झालं नाही आहे मला आणि मी तिला मदत केली तीही प्रज्वलसाठीच. राज म्हणाला, प्रज्वलचा काय संबंध? अलका म्हणाली, त्यांचं प्रेम आहे एकमेकांवर. प्रज्वल जीवापाड प्रेम करतो तिच्यावर. तुला दिसला नाही का त्यांच्यातलं प्रेम? तुला कसं दिसेल? रागापुढे तुला कुठे काय दिसतं का? राज म्हणाला, मला काळजी वाटली म्हणून बोललो आणि नवरा आहे मी तुझा, मला हक्क आहे ना तेवढा? अलका म्हणाली, आहे ना, मी कुठे म्हटलं तुझा हक्क नाही आहे असं. पण रागात तू सगळं विसरतोस. जाऊ दे ना, आपला पुन्हा भांडण होईल. राज म्हणाला, जाताना थांब, आपण सोबतच जाऊ. ऐकशील ना आता, की अजून पण तुला तुझाच हट्ट पूर्ण करायचा आहे? अलका म्हणाली, मी फक्त लोकांना बोलायला विषय नको म्हणून मी गाडीने नाही म्हटलं. राजचं लक्ष तिच्या गळ्यात गेलं. तिने मंगळसूत्र काढून ठेवलं होतं. राज म्हणाला, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे गेलं? एक भुवई उचलून. अलका म्हणाली घाबरत, मी काढून ठेवलं, प्लीज समजून घे ना. राज म्हणाला हसून, बरं जा, जाताना सोबत जाऊन आणि आज बाहेरच खाऊन जाऊ. अलका निघून जाते. आजचा दिवसही निघून जातो. राज आणि अलकाही बाहेरच डिनर करून निघतात. ती आल्यावर ती फ्रेश होते. तिला आठवतं तिला घालायला नाईट ड्रेस नाही आहे. अलका म्हणाली, राज मी उद्या आईकडे जाऊ का? माझे कपडे तरी आणू दे. राज म्हणाला, काही गरज नाही आहे. अलका म्हणाली, खडूस आकडूस हडू. मग काय घालू सांग ना. राज तिच्यासमोर एक बॉक्स ठेवतो आणि तिला खोलायला सांगतो. त्यात नाईट ड्रेस आणि नाईट गाऊन असतो. राज म्हणाला, झालं समाधान आता? जा चेंज कर आणि ये. अलका चेंज करून येते आणि बेडवर बसते. अलका म्हणाली, thank you. राज म्हणाला, चल झोप आता. राज आणि अलका दोघेही झोपतात. अलका त्याच्याकडे पाठ करून झोपते. राज तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचतो. अलका म्हणाली, सॉरी. त्याला मिठी मारते आणि दोघेही झोपून जातात. अलका आणि राजच्या लग्नाला आता महिना झाला होता. त्यांच्यात भांडण होत होती, पण त्या पटीने प्रेमही वाढलं आहे. दोघेही आज ऑफिसला पोचतात. आतिश अलका जवळ येते. आतिश म्हणाला, अलका तुझ्याशी शिंगानिया प्रोजेक्टबद्दल बोलायचं होतं.
रजत येणार आहे, राजशी बोलावं लागेल. तू थोड्या वेळात त्याच्या कॅबिनमध्ये ये. अलका म्हणाली, भाई त्यांचा प्रोजेक्ट होत आला आहे, फक्त फायनल चेकिंग आहे बस. मी आणि कोमल तेच काम करत होते. थोड्या वेळात सगळे राजच्या कॅबिनमध्ये हजर होतात. रजत ही आलेला होता. त्यांचं प्रोजेक्टवर बोलणं होतं. रजत म्हणाला, माझे बाबा खूप खुश आहेत तुमच्या कामावर आणि प्रोजेक्टही खूप लवकर झाला आहे. राज म्हणाला, आम्हालाही छान वाटलं तुझ्यासोबत काम करून. रजत अलकाकडे बघत असतो पण तिचं लक्ष नसतं. पण ही गोष्ट बाकीच्यांच्या लक्षात येते. राजला राग येत असतो. सगळ्यांना समजत म्हणून मीता मध्येच म्हणते. मीता म्हणाली, तुम्ही बोला, मी पिऊनला कॉफी सांगते. रजत म्हणाला, तुम्हाला सांगायचं राहिलं, उद्या आमच्या घरी छोटीशी पार्टी आहे, तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे. आतिश म्हणाला, पार्टी म्हणजे काही खास कारण? रजत म्हणाला, हो, माझी लहान बहीण, तिचा उद्या बर्थडे आहे म्हणून पार्टी ठेवली आहे. अलका म्हणाली, ओके, सगळे आम्ही येऊ म्हणून सांगतात. सगळे आपलं काम करायला निघून जातात. कॅबिनमध्ये फक्त राज आणि रजत असतात. रजत म्हणाला, मला बोलायचं होतं थोडं. राज म्हणाला, बोल ना. त्याला अंदाज आला होता त्याला काय बोलायचं असेल. रजत म्हणाला, मी उद्या अलकाला प्रपोज करणार आहे. मी आता जास्त वाट नाही बघू शकत.